नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. Malvani recipeमध्ये मी आज पारंपरिक धोंडस घेऊन आलेले आहे. काही काही गावामध्ये ह्याला मोकल बोललं जातं किंवा ह्याला टोपातलं बोललं जातं, पण आमच्या Kokanमध्ये ह्याला धोंडस बोललं जातं. तर खूप सुंदर आणि सोपी recipe आहे आणि मी योग्य प्रमाणात तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता ही मी घेतलेली आहे जून अशी काकडी, ह्याला आम्ही तवसही बोलतो. खूप याचं धोंडस खूप छान लागतं आहे ना, ह्याला जून काकडीच लागते. तर बघा असं मस्तपैकी असं जून झालेली आहे काकडी. तर आता ह्याला मी कटिंग करून घेते आणि कसं करायचं आहे तर तुम्हाला मी दाखवते. तर आता हे दोन्ही बाजूने असं कट करायचं आणि ह्या ज्या आतल्या आहेत त्या बिया काढून टाकायच्या आहेत. तर बघा असं हे मी कापून घेतलेलं आहे. आता यातले जे बिया असतात ते काढून घेते. तर अजून एक मी मधून एकदा परत असं कापून घेते आणि ह्यातलं जे साल असतं ते काढून टाकायचं आहे. तर असे हे बिया सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत बघा. आता हे किसणीवर किसायचं आहे, तर या बिया टाकायच्या नाही, तर आपल्या व्यवस्थित सुकवायच्या आणि मग त्या रुजवायला किंवा खायलाही खूप छान लागतात ते बिया. तर आता हे चांगलं असं किसणीवर याचं गर काढून घ्यायचं आहे छानपैकी. तर असं हे सगळं मी तुम्हाला हे कमी प्रमाणात मी दाखवते आधी करून. तर आता हे बघा असं मी हे व्यवस्थित असं ह्याचं साल आहे ते टाकून द्यायचं आहे आणि असा हा गर काढून घ्यायचा आहे, गर काढून घ्यायचा आहे आणि ह्याचं जे पाणी आहे ते टाकायचं नाही आहे. तर आता मी ही वाटी बघा ज्या मापाची घेतली त्या वाटीच्या साईजाने मी ही 3 वाटी घेतलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते बघा. तर असं हे मी हे पूर्ण असं हे 3 वाटी पाणी वगैरे पकडून हे 3 वाटी झालेलं आहे. तर मी हे व्हिडिओमध्ये दाखवताना तुम्हाला थोड्या प्रमाणात दाखवलेलं आहे, पण मी धोंडस हा जास्त प्रमाणात केलेला आहे. ती मी काकडीचा हा गर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. तर हा 1.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे. यातला असा थोडासा गूळ मी काढून ठेवलेला आहे. हा व्यवस्थित असा मिक्स करून तर आता ह्याच्यात घालायसाठी मी तुम्हाला दाखवते काय काय घातलेलं आहे मी. तर हे मी घेतलेले आहे शेंगदाणे, जिरं, हळद, वेलची पावडर, मीठ, काजू आणि खोबरं. तर आता काय करायचं आधी काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये खोबरं घ्यायचं आहे. खोबरं मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, 3 वाटीला 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि ह्याला मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ही जी खोबऱ्याचं जे वाटण केलेलं आहे ते ह्याच्यात घालायचं आहे. या धोंडसमध्ये खोबऱ्याचंच वाटण खूप छान लागतं. तर 3 वाटी काकडीच्या गराला 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि शेंगदाणे आपल्या प्रमाणावर आहे, आपल्याला तुम्हाला किती आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. आणि काजू घेतलेले आहेत, काजूचे तुकडे. तर मी शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहे आणि काजू हे छोटी वाटी घेतलेली आहे मी. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हे चांगलं व्यवस्थित हे गॅसवर ठेवून चांगलं हे गरम करून घ्यायचं. चांगलं काकडी ही चांगली शिजवून घ्यायची आहे आणि गूळही मेल्ट करून घ्यायचा आहे. बघा, ते व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, आता एका बाजूला काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची आहे. तर आता याच्यामध्ये मी जाड रवा, लापसीचा जो रवा असतो तो घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी 1-2 चमचे तूप घातलेलं आहे. आणि हा जो मी घेतलेला आहे रवा, लापसी रवा, हा पाव किलो आहे. तर हा पाव किलो मी रवा घेतलेला आहे. तो हा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर हा व्यवस्थित चांगला मी भाजून घेते. तर हा झालेला आहे बघा, मस्तपैकी आता भाजायला आलेला आहे व्यवस्थित असा. आणि बघा असं व्यवस्थित रंग चेंजही झालेला आहे. तर आता हा जो काकडीचा जो मगाशी गर होता त्याच्यामध्ये हा रवा घालायचा आहे आपल्याला. तर बघा मस्तपैकी आता पहिले काकडी हलवून घ्यायची आधी व्यवस्थित. बघा काकडीसुद्धा चांगली शिजलेली आहे. तर आता याच्यात मी रवा घालते जो मगाशी भाजलेला आहे तुपामध्ये. काही काही जण आमच्या गावामध्ये काय करतात, तांदूळ असतात त्याला भरडवतात, म्हणजे बारीक असं करतात, म्हणजे भरडव म्हणजे कणी करतात आणि त्याचंही करतात. पण या रव्याचं खूप छान लागतं आणि लवकर होतं. तर असं चांगलं आता हे व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं. तर हे पाणी आता चांगलं असं हे आटलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, बघा मस्त सुकवून घेतलं आहे पाणी मी. ह्याच्यामध्ये मी आता थोडीशी व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आणि वेलची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं नाही आहे, अजून याला प्रोसिजर असते. तर आता एक टोप घ्यायचं चांगलं असं गोल जर्मनचा टोप घ्यायचा, त्याच्यामध्ये स्टीलमध्ये हे करपू शकतं. तर आता याला मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे हे नंतर चिटकू नये म्हणून.
आता ह्याच्यामध्ये हे सगळा गर घालायचा आहे जो मी मगाशी केलेला आहे तो. असं व्यवस्थित हे घालून घ्यायचं आणि मग त्याला चमच्यानी सगळं असं व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. बघा, असं व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. आता याच्यात मेन जे लावायचं असतं ते म्हणजे हळदीचं पान घालायचं. हळदीच्या पानाने धोंडसला खूप छान टेस्ट येते. तर आता हे व्यवस्थित असं मी व्यवस्थित असं प्लेन करून घेतलं आहे. बघा, मस्तपैकी असं प्लेन करून घ्यायचं आणि ह्याला हळदीची पानं लावायची आहेत. तर माझ्याकडे हळदीची पानं जरा होती, सुकलेली जरा होती, म्हणजे मी फ्रीजमध्ये ठेवली होती तीच आहे. तुम्हाला जर व्यवस्थित ताजी वगैरे भेटली तर तुम्ही ती लावा. ते व्यवस्थित हे हळदीची पानं घ्यायची. ह्याच्यात तुम्ही खोबऱ्याचे असे बारीक बारीक तुकडे करून पण टाकू शकतात या धोंडसमध्ये, खूप छान लागतात. तर आता हे व्यवस्थित चांगलं असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर ह्याला 20-25 मिनटं 30 मिनटं तरी लागतात, म्हणजे जास्तीत जास्त याला बारीक गॅसवर ठेवायचं आहे. मध्ये बघा, मध्ये त्याच्यानंतर काय करायचं, जर तुम्हाला वाटते हे करपतं आहे तर खाली एक तवा ठेवायचा आणि त्याच्यावर हे टोप ठेवायचा. तर हे मी जास्त प्रमाणात केलेलं आहे, मगाशी तुम्हाला कमी प्रमाणातलं मी दाखवलं आहे. म्हणजे तुम्ही त्याच प्रमाणात तुम्ही तसं गूळ वगैरे वापरून जास्त प्रमाणातही करू शकतो आणि व्यवस्थित असं खूप छान चिकट वगैरे काही होत नाही, खूप सुंदर असं सुटसुटीत हे धोंडस तयार होतं. बघा, हे मी तुम्हाला दाखवते आहे. हे मी जास्त प्रमाणात केलेलं धोंडस आहे. बघा, मस्तपैकी चांगलं असं मी सुरीनी मोकळं केलेलं आहे आणि बघा व्यवस्थित हा टोपातून सुटलेला पण आहे, जरासुद्धा चिटकले. तुम्ही धोंडस करताना कधीही रात्री करा आणि ते सकाळी कटिंग करा, तरच ते धोंडस खूप छान आणि सुंदर होतं. तर हे धोंडस कसं झालं आहे ते मला नक्की सांगा. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.